बीड येथे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ आणि बीडला जी मराठा शांतता रॅली निघणार आहे त्याचं नियोजन करण्यासाठी आपण बघत आहोत, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मराठा बांधव एकत्रित आलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या बैठकीला सुरुवात झाली आहे आणि सर्वांनी घोषणांनी हा परिसर दणाणून सोडलेला आहे. अतिशय विराट अशी ही बैठक या ठिकाणी बीडमध्ये सुरू झालेली आहे. सूर्या लॉन्स येथे ही बैठक सुरू आहे आणि उपस्थितांनी घोषणांचा अक्षरशः पाऊस पडलेला आहे. अतिशय जबरदस्त अशी ही बैठक मनोजदादा जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी या ठिकाणी सुरू झाली आहे. किरण दादा, एकदा घ्या, मी घेतो शूट माझे.
सगळ्यांनी हात वर करून आता एकजूट दाखवूया. हात वर करा सगळे.
गुड.
छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा. लढेंगे, जीतेंगे.
एकदा.
एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ, लढेंगे, जीतेंगे.
लढेंगे.
एक मराठा, छत्रपती संभाजी महाराज की जय, जिजाऊ.
मराठा एकजुटीचा.
मराठा एकजुटीचा.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. एक मराठा, जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हे चला बसा. पुढे. संभाजी महाराज की. एक मराठा, जय जिजाऊ. लढेंगे, जीतेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, लढेंगे, जीतेंगे. छत्रपती संभाजी महाराज की. सगळे जण उभा राहिलेला पुढे या, चला. लवकरच बैठकीला सुरुवात होत आहे. चला, पुढे बसून घ्या. जिथं जागा आहे तिथं बसून घ्या सगळे, चला.